वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad चौरे लाईन येथील रहिवासी स्वर्गीय तेजस अविनाश नांदगावकर यांचं वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षी सत्तावीस मार्च रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालं. या निधनानंतर नांदगावकर कुटुंबाने आपल्यावरील दुःखाचा डोंगर बाजूला सारून त्यांचे वडील अविनाश नांदगावकर, पत्नी मुग्धा, पुत्र तनय, भाऊ अतुल नांदगावकर, संजीव, अनुप, शशिकांत, अविन नांदगावकर यांच्या पुढाकाराने गरजूंना या जगातील रंग पाहता यावे या उदात्त भावनेने नेत्रदानाचा निर्णय घेतला. Amravati येथील दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मदाय नेत्रपेढीला सुधीर देशपांडे यांनी संपर्क केला. दिशा इंटरनॅशनल I बँकेचे हिमांशू बंड, सचिव स्वप्नील गावंडे, अनिल देशमुख ही मंडळी तात्काळ कारंजा येथे येऊन त्यांनी मरणोत्तर नेत्रकमल दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी दिशा ग्रुप कारंजाचे doctor Sanjay Kite, doctor Ajay Kant, doctor Shardul Dongaonkar, doctor Vijay Jawahar Malani, doctor Sushil Deshpande, doctor Ulhas Katole, doctor Manish Raut, doctor Amol Ugale, प्राध्यापक राजा गोरे, प्रज्वल गुलालकरी इत्यादी उपस्थित होते. नेत्रदानाच्या सेवाभावी कार्यासाठी परिवारातील इतर सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याबद्दल दिशा एज्युकेशन फाउंडेशन व दिशा इंटरनॅशनल I बँकेच्या सर्व संचालक मंडळाने व कार्यकर्त्यांनी नांदगावकर कुटुंबियांचे आभार व्यक्त केले. स्वर्गीय तेजस अविनाश नांदगावकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली यावेळी अर्पण करण्यात आली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.